आम्ही जेव्हा वर आलो होतो तेव्हा असं वाटलं की काहीच थंडी नाही आहे, गरम होते. सगळ्यांनी स्वेटर काढलं, पण काहीच वेळात जसं सूर्य मावळला तसं थंडी इतकी कडाक्याची पडली.
गरम गरम शेकोटी पेटलेली आहे असं.
रायरेश्वर पठारावर मस्त थंडी आणि या ठिकाणी शेकोटी आणि शिवरायांचा पोवाडा.
अँड वरनं मी इथं टेंट मध्ये राहते आणि मला camping खूप जास्त.
हो सर, तुम्ही एवढा एक्साइटेड का होला? मला भारी वाटलं ऐकून.
लाल आहे, पांढरा आहे आणि हे दोन तीन कलरचे शिल्लक आहेत ते.
कोणत्याही वयोगटातली व्यक्ती या ट्रेकिंगला येऊ शकते हे मी 100% तुम्हाला सांगते, कारण आज आमच्यासोबत प्रत्येक वयोगटातील व्यक्ती आहे, लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत, परंतु कोणालाही कसलाही त्रास झाला नाही.
कोकणे परिवारासोबतचं जे माझं पहिल्यांदा ट्रेकिंग झालं ते अतिशय आनंदीदायी आणि हसतमुख अशा वातावरणामध्ये झालं.
ट्रॅकिंग मला खूप आवडतं, कॅम्पिंग आवडतं, ते सगळं माझा स्वप्न असं खरं झालंय. मला खूप आवडलं.